माझं का देऊ?
द्यावंच लागल, घेत असतंय, घ्यावंच लागल.
नाही देणार मी माझं, नाही देणार, नाही देणार.
पासवर्ड विचारा, पासवर्ड आधी, पासवर्ड आणि जीमेल विचारा.
पासवर्ड विचारा काय तुम्ही स्वतः व्हिडिओ काढा, या मनोजला बाजूला फेका.
हा,
काय करा. नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो,
आज व्हिडिओ करायचं कारण तिघांना बरोबर. बरं, पहिल्याच अगोदर सांगा योगेश भाऊ, आताची ॲक्शन कशी वाटली सांगा.
आताची केलेली ऍक्शन कसं काय वाटली तुम्हाला?
हां, ही ॲक्शन आहे,
नक्की कमेंट करून सांगा आम्हाला कशी वाटली ती खलनायक सारखी.
ॲक्शन आहे बरं का, म्हणजे की काय रिअलिटी घाललेली नाही. आणि कारण व्हिडिओ करायचं की आम्हाला बऱ्याचशा म्हणजे कमेंट आल्या की स्वतः मी ऑपरेट करतोय चॅनल, बरोबर. आणि मग ह्याविषयी बऱ्याचशा कमेंट आल्या की आता घरपरपंचवाले, घरपरपंच नाही, माझ्या मालकिनीचं नाव आहे पूजा मनोहर कसबे आणि माझं नाव आहे मनोहर कसबे, बरं का. आणि हे योगेश भाऊ वगैरे सगळेजण तुम्ही ओळखता. तर काही जणांचं म्हणणं आहे की मी ऑपरेट करतोय चॅनल, हे सगळ्याला माहितीच आहे. तर मग असं म्हणणं आहे की योगेश भाऊला कमेंट येते त्या दर्शो, अशा कमेंट आहे त्या की आता ह्यांचं सगळं पेमेंट घरपरपंचवालेच घेणार. असं म्हणणं आहे काहींचं की आता एकटाजीवसदाशिव योगेश भाऊ वगैरे यांच्या पेमेंटच्या चॅनल आता आम्ही खाणार. बरं ठीक आहे, आता ही त्यांच्यात तो नाही का आता आम्ही पेमेंट खाणार आहे का आम्ही त्यांना मजबूर करतो आमच्या संग व्हिडिओ काढाय, का आम्ही जातो तिकडे व्हिडिओ काढायला, आम्ही काय वेगळं नाही. आता त्यांच्यात तो नाही का, तुम्ही बोला तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सगळ्यांचा योगेश भाऊ, एकटाजीवसदाशिव. तर चॅनल काढून 2 महिने झालं. 14 जानेवारीला चॅनल काढलेलं, तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे ओपन 14 जानेवारीला केलेला आहे. तर मला पण कमेंट यायच्या की घरपरपंचावाल्यांनी तुमचं पैसे असं करतील, हडप करतील. तर तसं काय नाही का, तर आज पुत्र डॉक्युमेंट आज समोर माझ्यासमोर भरले सगळं. माझं पॅन कार्ड मी घेऊन आज त्यांच्याकडे आलो इकडे गावाकडं, तर त्यांनी माझ्यासमोर आज भरलंय सगळं. सगळं जे डॉक्युमेंटचे काही चिन्ह येत नव्हतं तिथं, ते आता दिसल तुम्हाला.
म्हणजे काहींची शंका होती मोनाटाईज चेन दिसत नाही, त्याच्या पण पायऱ्या पायऱ्या असतात यूट्यूबच्या.
हा,
लगे
आता लय
त्यांनी बरं
चॅनल काढला आणि चॅनल चालला म्हणजेच असं काही नसतं.
स्ट्रिक्ट झालंय
त्याचं 5 फॉर्म नवीन आले आहेत यूट्यूबचं आणि लय अवघड आहे ते.
हे त्यांनी एक दीड तास झालं भरत होतं ती, त्यांच्याच घरी भरलं. त्यांनी मला सांगितलं असतं आपण वेळ काढून भरूच. मग आज सगळे डॉक्युमेंट भरले त्यांनी, पॅन कार्ड घेऊन आलतो माझं.
आज मोनाटाईज झालेलं आहे चॅनल, म्हणजे आजपासून तुम्ही किती साथ द्यायची किती नाही ते तुम्ही ठरवा योगेश भाऊला.
हा, मोनाटाईज झालेलं आहे आज.
योगेश ॲड्स आजपासून कोणी म्हणतं तर जाहिरात दिसत नाही, तर जाहिरात चालू झाली आता.
आणि ऍड्स पण यायला चालू झाले.
हा, एक कमेंट आलती की जाहीर तुमच्या ह्याला दिसत नाही घर परपंचावाल्यांनी करत, पण तसं काय मित्रांनो नाही बरं का, तसं काय ती मी वेगळं नाही.
हां, जाहिरात चालू झाली किंवा बाबा
कारण कसं असतं माहिती आहे का, रक्ताच्या नात्यापेक्षा काही नाते अशी असते ती की एवढी अनमोल आणि रक्ताची नाती तुटते ती, पण अशी नाती कधीच तुटत नाही ती. आणि त्यांचं माझं जवळजवळ आता 10 वर्षापासून मैत्री आहे आमच्या दोघांची, आणि त्यांच्या लग्नाला 8 वर्ष झाल्या, लग्नाच्या आधीपासून सुद्धा आमच्या दोघांची मैत्री आहे, कारण त्यांच्या लग्नाला सुद्धा मी आलेलो होतो. आणि तुम्ही म्हणता की ते तुमच्या सख्खी बहीण आहेत का, तर तुम्हाला तर सांगितलं मी, रक्ताच्या नात्यापेक्षा त्यांच्या घरात मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितले की त्यांच्या घरात मी स्वतः हा हक्काने येऊन खातो किंवा त्यांच्या घरातला सदस्य मला म्हणते ती, आणि त्यांच्यात माझ्यात वेगळं काहीच नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे पूजा ही 5 जणी बहिणी आहेत का, ह्या 5 जणी बहिणीत ही कृष्ण कन्हैया मानला जातो त्यांच्यामध्ये.
त्यांना सक्का भाऊ नाहीये.
हां, म्हणून 5 जणी बहिणी जायच्या तर 5 बहिणीचाही एकटा भाव असं रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जपलं जातं.
आणि त्यांच्या आईनं पण मला कसं असतं, मी त्यांच्या घरी गेलो ना आईच्या इकडे बी, की एकदम सख्या आई वडिलासारखं मला दोघं पण जीव लावतात ती. आणि तिथे गेल्यावर पण मला आई वडिलासारखंच म्हणजे सांभाळ, म्हणजे त्यांचं वागणूक देणं हे करणं घरी आई वडिलासारखं. त्यांना सक्का भाऊ नसल्यामुळं पहिल्यापासूनच मला त्यांनी भाऊ मानलेला आहे, म्हणजे प्रत्येकानेच. त्याच्यामुळं मावस बहीण आणि सख्खी बहीण ह्याच्यात नाही काय, कारण सख्खी बहीण आहे ना सख्या बहिणीसारखंच आहे. सख्खी बहीण मला एक आहे, मुंबईला असते ती, पण त्याच्यापेक्षा सुद्धा हे तसं आम्ही काय बदल नाही.
हां, तर मग आता काही जणांचं काय डाऊट आहे तर ते आपण आज क्लिअर करणार आहे. बरेच दिवस झालं. आता काहींचं म्हणणं आहे की योगेश भाऊ दिल तुमचा दुसरा चॅनल आहे गुरुवारी या नावानं, आणि ती माझ्याविषयी बी की चॅनल बरेच आहे तर तुमचं ग्रो केलेलं. पर माझं काय सांगणं आहे काहींना की कुठल्याही कुठल्या कंटेनवर टाकून जमत नसतं. गुरुवारी आम्ही देवाचा कार्यक्रम करतो हे तर उघड तुम्हाला माहितीच आहे, मी पत्राचाही तुम्हाला सांगितलेलं माहितीच आहे, पण देवाचा व्हिडिओ देवाच्या चॅनलवरती टाकावं लागतं ताईंनो. आणि आता घर प्रपंचामध्ये घरात जी काय गोष्टी आपण करतोय सवरतोय त्या गोष्टी वेगवेगळ्या गोष्ट त्यांची जी काय रिअलिटी आहे ही खरी गोष्टी आहे त्या ही आता त्यांच्या वेगळ्या चॅनलवर दावू शकतो आपण. आता आता देवात घरन घरात देव घालून असं म्हणजे जमतं का, असं मिक्स कंटेंट नाही चालत.
म्हणजे भेळ मिसळ करून असं काय पण चालत नाही, ज्या त्या रूटनंच गेलं पाहिजे ना.
म्हणजे आपण कार्यक्रमामध्ये गेले की कार्यक्रमाचे व्हिडिओ आपण दावू शकतो, आणि बाहेर आपण वैयक्तिक जीवनात कसं राहतोय त्या पद्धतीने आम्ही ह्या चॅनलवर दाखवतोय असं आहे. तर आता अजून एक जणाचं म्हणणं आहे की काय पर्सनल बी त्यांच्याविषयी आलेले आहे त्या कमेंट, काय मी ते वाचू शकत नाही. आणि योगेश भाऊ ज्या ज्या दिवशी असं म्हणजे नाराज झालं तर काही लोकांनी बोलून नाराज केलं तर तसं काय नाराज करताना त्या दिवशी सुद्धा कमेंट आलेले आहे, हा सध्या एक दिवस यूट्यूब बंद पाडणार आहे. कोण हा सध्या? सध्या नाव नाही त्यांचं, त्यांचं नाव आहे योगेश भाऊ नवगिरे. हां, तर असं काय होऊ शकत नाही, यूट्यूब बंद पाडू शकत नाही कोणी कुणाचं.
आणि लिहावाचं मग येतं बरं का मला, 12वी माझं BA झाले, फक्त जरा मोबाईल चॅनलमधलं एवढं काय समजत नव्हतं, पण आता बरंच काय काय समजायला लागलंय, त्यांनीच माहीत करून दिलं मनोज भाऊनीच.
हां, आणि कमेंट आहे का ताईची? आता मी त्यांचं नाव वाचून काही त्यांना प्रमोशन करू शकत नाही, नाव वाचत नाही मी, त्यांना समजलंच की मी 2 दिवसापासून व्हिडिओ बघायला लागली आणि ह्याच्यामध्ये एकटाजीवसदाशिव याचा व्हिडिओ बघत बघत घरपरपंच यांचं सुद्धा चॅनल वर वर आला, मी तेही बघितलं. पण मला असं वाटतंय की घरपरपंचवाले व्ह्यूजसाठी योगेश भाऊला जवळ घेते ते. पण ताई तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता सांगितलं योगेश भाऊन आम्ही व्ह्यूजसाठी नाही, आमचं चॅनल नव्हतं तेव्हापासनं आम्ही एकत्र आहे, चॅनलच नव्हता आमचं तेव्हापासून.
10 वर्षापासून ओळख आहे. आता ही 2 महिने तर झालं केलंय.
आणि दररोज संग मग असल्यामुळं आता योगेश भाऊ इकडं आलं, इकडचं आम्ही काय असेल ते करतोय. आता तिकडं पिपळखोट्याला काय आम्ही तिकडं जाऊ शकत नाही, मी गेलो तर काढतो भाऊकडं. आता त्या दिवशी मी जाऊन व्हिडिओ काढलं तर किती डोळ्यात चालायला लागलं काय काय जाण्याचा. योगेश भाऊ दर्शो नको माती तशी करू. हां बघा
हा थांब, बंद केले.
आता त्या दिवशी मी गेलो योगेश भाऊच्या इथं आणि माय भाऊ संग व्हिडिओ काढला तर काय काय जणांचं म्हणणं आलं की नाही नाही हे पर्सनली तुमचं व्हिडिओ तुमच्याच अकाउंटला पडलं पाहिजे. तर असं कुठं झालंय आता मला सांगा. बरे युट्यूबर्स बडे बडे आहेत, आता आम्ही काय शून्यात आहे बघा खरं सांगायचं मध्ये. असा कुठला युट्यूबर्स नाही की त्याच्या फॅमिली व्यतिरिक्त सगळ्या पाहुण्यांचं त्यांच्या चॅनल आहे प्रत्येकाचं. प्रत्येकजण आता योगेश भाऊकडे मी गेलो तर मी त्यांच्यापाशी जाऊन व्हिडिओ काढतोच. योगेश भाऊ माझ्याकडे आलं ते माझ्याकडून व्हिडिओ काढतात. असं मोठ्या मोठ्या एक एक मिलियन चॅनल सबस्क्राईब आहेत, असे युट्यूबर्स एकमेकाकडे जाऊन व्हिडिओ काढतात असे ते मित्रांनो. असं काही नसतं, तुमच्या मनात काही येऊ देऊ नका. कारण आता ही तर गोष्ट खरी तुम्हाला वाटत असेल योगेश भाऊचं पेमेंट मी सगळाच खाणार, पण तुम्हाला पुढं कळेल तरी का नाही की योगेश भाऊ एक व्हिडिओ कराल, माय फर्स्ट पेमेंट, माझं पहिलं पगार, काय ही तर कळेल का नाही तुम्हाला? किंवा योगेश भाऊ आता समर्थ आहे व्हिडिओ करायला, ती म्हणते माझ्या संग फ्रॉड केलाय, काय केलंय, मला पैसे मिळाले नाही ते यूट्यूबचं, ही तर होईल ना.
नाही, आम्ही कसं आहे, पैशापेक्षा ह्याच्यापेक्षा विश्वास लय महत्वाचा आहे. आम्ही विश्वास पहिल्यापासून लय घरा टाकलेला आहे.
जिथं आपल्या मेहनतीचं भेटतंय ते त्याच्यातच समाधान मानावं.
हां अजून एक एक you sir म्हणून एक त्या नावानं सारखी कमेंट येते बरं का, अशी कमेंट येते, योगेश भाऊ तुम्ही स्वतः व्हिडिओ काढा, या मनोजला बाजूला फेका. काय करा, या मनोजला बाजूला फेका, तुमच्यामुळेच हा मन्या फेमस होत आहे, असं म्हणणं आहे. खरं आहे का ही गोष्ट?
नाही नाही, हे आता हे मी काढून आता तर झालंय की पहिल्यापासूनच ओळख आहे. मी तर सांगितले पहिल्यापासून विश्वास आहे आमचा, त्याच्यामुळे
तसं जर असतं तर योगेश भाऊचं चॅनलचा ते मोनोटाईजच करून दिलं नसतं. कर्जा तुझी तू कुणाकुंड काढायचं ते म्हणलं असतं.
आता मी त्यांच्याकडनंच करून घेतलंय. मला काय इथलं मोनाटाईज करायचं आणि ती फॉर्म भरायचं काय भरायचं नव्हतं, त्यांनी आज भरून दिलेलं आहे सगळं.
मग असे आहे ते बघा.
कारण मी कसं असते, मला ते घरातले एक सदस्यच म्हणते ती, कारण प्रत्येक घरातली त्यांची सोन्या नाण्यापासून मला माहित असतं की कुठं वस्तू आहे ते. म्हणल्यावर असं मी 10 वर्ष झालं विश्वासघात आम्ही कधीच केला नाही एकमेकाचा.
आता आपल्या एकटा जीव सदाशिववाल्यांना एक जणांनी शिवी दिलेली आहे ह्याच्यावर. भावानो तुम्हाला सांगतो, आता रोज संघ असतोय आम्ही, पण इतकं नॉर्मल म्हणजे इतकं हळव्या काळजाचं आहे ना योगेश भाऊ, बोलायचं काम नाही. कारण कुणी काय बोललं ना त्या गोष्टी जितकं मनावर घेते ना अक्षरशः रडा येतं. आता मग ते आया कमेंट वाचली योगेश भाऊने, अक्षरशः म्हणजे रडायला चालू केलं, मोबाईल टाकून दिला माझ्या पुढं, मला नको म्हणलं असलं काय व्हिडिओ नको ना काय नको, का काय नसताना शिव्या द्यायची काय गरज आहे का, आहे का काय गरज त्यांना? लगेच म्हणजे कुठल्या गोष्टीचं वाईट वाटतं मनाला. आणि अजून एक कमेंट आहे, हा याचे पैसे खाणार हे नक्कीच, म्हणजे मी याचे पैसे खाणार हे नक्कीच. हो का तर त्यांनी व्हिडिओ पिन करून ठेवलाय. आता चॅनल माझ्यापाशी, जीमेल माझ्यापाशी, अकाउंट सगळा माझ्यापाशी, आता पैसेच खाणार मी तुमचं. <laughs> हां नसू दे तुम्हाला, आणत असतो मी, बघा तुम्ही.
जाऊ दे, काय आपण एकच आहे की. <laughs> हा
ऐकलं का? ऐका काय किती माणसाने नावं ठेवावी.
अहो माझ्या मोबाईल मधले ह्यांना कोणाला माहित नाही, आमच्या घरच्याला आई वडिलाला तर काही थकले त्यांना कळत नाही, पण असं कोण सांगणार आहे की फोन पेचा नंबर, मोबाईलचं लॉक, फोन पेचं लॉक सगळं येतं की.
किंवा योगेश भाऊ तुम्हाला वाचा येतं का नाही? काय
आता 12वी BA झाली की माझी,
ऐका बरं का मंडळी, किती झाली शाळा तुमची?
BA झाली.
तुम्हाला वाचलेले कळतं, इंग्रजी कळते का तुम्हाला?
इंग्रजी कळतं, इंग्रजी पण वाचायला येतं.
हां मग असं तुम्ही ह्यांना वाचायला येत नाही असं कसं समजता?
नाही नाही वाचायला येतंय, पण कसं असतं परिस्थितीमुळं पुढं काय पुढचं शिक्षण झालं नाही, नाहीतर वाचायला मी तर तुम्हाला सांगितलं कंपनीत होतो गोळ्या औषधाच्या, पण आईची आई पडल्यामुळे मी गेलो नाही, तर माहिती आहे तुम्हाला सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये.
त्यांना सगळं येतं कमेंट. हां प्रत्येक कमेंट.
फक्त मजबुरी खातर किंवा परिस्थितीमुळे पुढं शिकता आलं नाही, एवढंच झालं.
हां मग आजचा व्हिडिओ बनवायचं कारण हेच झालं बरं का, की लोकांना वाटतं की मी ऑपरेट करतोय म्हणजे मीच यांचं सगळं मानधन खाणार आहे. अरे बाबानो, मला तुमच्यासारखे म्हणजे तुम्ही कळकळ करता ह्याची मला सगळ्यात मोठा आनंद होतोय. एक राग येत नाही मला, पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. तुम्ही काळजीपोटीच म्हणताय ना सबस्क्रायबर, बरोबर आहे का नाही? तुम्हाला योगेश भाऊची काळजी वाटते म्हणून तुम्ही म्हणताय की तुम्हाला असं वाटतं की त्यांच्यासोबत काही फ्रॉड होणे, बरोबर आहे तुमचं बी, आणि तुमचं बी काही चुकत नाही, तुमच्या मनात शंका येते ती, बरोबर आहे का नाही? तर असं काही नाही. आता पहिल्यांदा आम्ही एक सीन केला तुम्हाला काहीतरी वेगळं वाटायसाठी की बाबा सगळंच पेमेंट आम्ही ह्यांना रामकं तमकं XYZ, चला असू द्या, तर तसं काही नाही, आम्ही सगळे एका जीवाचे आहे,
एका जीवाच्या आणि प्रत्येक अंतःकरणातली गोष्ट पण मी त्यांनाच सांगतो, माझी जी पर्सनल असो किंवा काय असो, कारण मी आई वडिलाला सांगत नाही का तर ते थकल्यात, त्यांना सांगून पण काही लक्षात येत नाही. कारण काय होतं आता जर बोललं ना की थोड्या वेळानं त्यांच्या लक्षात म्हणजे वयामुळे लक्षात येतं.
राहत नाही, विसरून जाते.
आता एखाद्या वेळेस माझी जर बहीण मुंबईवरून आली ना बसली आणि थोड्या वेळ जर 1 तास 2 तासांनी तरी एखाद्या वेळेस विचारणार की ही कोण आहे, असं म्हणजे त्यांची जमलिंग होती वय झाल्यामुळं. तसं मी माझ्या मनातली अंतःकरणातली गोष्ट काही जी कुठं गोष्टी शेअर करत असेल ती इथं जीवनातल्या, ती पण मला सांगते आणि मी पण त्यांना सांगतो.
हो, आमच्या दोघाला सगळ्या गोष्टी आमच्या दोघा. हां, आणि मंडळी हो का, कळकळीची विनंती आहे, असं तुम्ही म्हणता कसं असतं, माणूस कुठलाही अडाणी नसतो असं नाही. आता
आणि त्या दिवशी मला एक असं कमेंट आली की म्हणजे खातो बाहेर जाऊन असं, पण मी तुम्हाला तर माहित आहे मी कधीच आता काय हो का दाखव कसं म्हणजे वागायचं कसं पंचायत होती, खायला आणलेलं दाखवावं पंचायत, नाही दाखवावं पंचायत, दाखवलं तर म्हणते ते खायला आणलेलं कशाला दाखवतो. आणि मग आई वडिलाला आणलेला हे मी तर का तुम्हाला तर सांगितले, रात्री सुद्धा जेवण दिलं होतं त्यांनी बांधून, मी बसलो होतो गाडीवर, लक्षात नव्हतं तरी पण त्यांनी पूजाताईनं बांधून दिला डबा
हो.
लक्षात, पण मी असं खातो. आणि इथं आता आज सुद्धा मटण केलंय त्यांच्यात, धुलवडीच इकडे बोलवलंय जेवायला बोकडाचं मटण, तर ती भाऊला घेऊन जाणार आहे मी.
हो हो, ते डबा आहे. पण ह्या गोष्टी
म्हणलं तिथं आणू नका एकट्यासाठी, इकडंच या डायरेक्ट आपण डॉक्युमेंट बी भरायचे ते जेवायला बी इकडे या. तर आम्ही काय ती मटण बनवलेलं हे काय व्हिडिओ बनवायचं नको म्हणलं, नको म्हणलं राहू दे ती.
नाही केला. हां, तर मग
त्याच्यामुळं कसं असतं, आम्ही एक दोघं एका जीवाचा आहे आणि 10 वर्षापासून ओळख आहे, आता व्हिडिओ म्हणून नाही, पहिल्यापासूनच ओळख आहे आमची 10 वर्षापासून.
असं की नाही बाबा मी त्यांना ब्लॅकमेल करून बोलाच चॅनलवर माझ्या बोलाच, तुम्ही सांगाच असं बी काय नाही, पण तुमच्या मनातली शंका तुम्हाला बी वाटते कळकळ की योगेश भाऊ मोठे झालेले, आता मला बघायचं तसं तुम्हाला बी बघायचे, ही तुमची म्हणजे खरंच मला चांगलं वाटलं.
नाही.
पण काहींना वाटलं की बाबा ही आम्ही कुपातरीपणाने ह्यांचं पेमेंट घेऊ, काय करायचं मला सांगा. माणसाला पोत्यानं जरी मिळणार पैसे, करोडो रुपये जरी मिळलं तर माणूस समाधानी नाही, माणूस हा समाधानी नाही बरं का. माणूस सुखी होऊ शकतो पण समाधानी कधीच नाही. काय कोणाचं घेऊन किती माणूस किती खाणार, किती जगणार, किती दिवस पैसे राहणार, पण विश्वास तुटलेला माघारी येणार आहे का? नाही येणार. आणि योगेश भाऊचं मन इतकं मोठं आहे ना, कुठली गोष्ट कधी म्हणजे आमच्या दोघांविषयी सांगतो, बाहेरच्याचं नाही. मला आयुष्यात मला माझ्या तर इतक्या अडचणी येऊन गेल्या त्या तुम्हाला सांगतो. जसं योगेश भाऊ ठेस आता चालू आहे ना, ह्या परिस्थितीतनं मी सुद्धा आलेलो आहे. पण काही गोष्टींना सांगितलेल्याच बऱ्या असतात त्या. आता मला घरदार सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे, आमचं टुमटुमीत फॅमिली, 2 पोरं आहे, आम्ही नवरा बायको आहे, आम्ही आनंदात आहे. पण योगेश भाऊची बऱ्याचशा अडचणी आहेत त्या, घरदार आहे. आता तुम्ही कोणी म्हणसाल तुम्ही मदत करा मग त्यांना घर बांधून द्या, पण असं शक्य असतं का सांगा? प्रत्येकाला जे त्याचा माणसाला खायची पराप असते, जे जे त्याला जे त्याच्या प्रपंचाचं पडलेलं असतं. मग आपण सगळ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून ह्यातनं माझ्या काहीतरी डोक्यात आलं, तुमच्यासारखं रसिक सुरती एवढे योगेश भाऊला तुम्ही सपोर्ट करताय, मनात आलं एखादा चॅनल काढून देऊ आपण. काढला गुरुवारचा चॅनल पहिला होता, 3 वर्ष झालं अजून मोनाटाईज सुद्धा नाही झालेला चॅनल. तर मग म्हणलं तुमची जी काय आहे ओरिजिनल परिस्थिती आपण जाऊ, ह्याच्यात चुकीचंच काय नाहीच, ज्या गोष्टी आहेत त्या त्याच आपण दावायच्या, आगाव काहीच नाही ह्याच्यामध्ये.
जी घडते ना तीच योगेश भाऊ त्याचा. आणि मग काढला चॅनल, तुम्ही बी चांगला भरभरून साथ दिलं, प्रेम दिलं, ह्याचा सुद्धा आनंद वाटतोय. आणि चाललाय चॅनल चांगला चाललाय, असाच प्रतिसाद चालू द्या. आणि आम्ही दोघं संघ असल्यामुळं आमचा घरपरपंचा नाव आहे चॅनलचं. आता आम्ही व्हिडिओ टाकू शकतो आम्ही संघ असल्यामुळे योगेश भाऊचा. कधी आमचं त्यांच्यावर पडणार, त्यांचं आमच्यावर पडणार, ह्यात काही शकच नाही. आणि भावानं बहिणीनं तुमची कळकळायची आहे ना जी कळकळ की बाबा पेमेंटविषयी, तर मी व्हिडिओ करेन तुमच्यासाठी खास. योगेश भाऊचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे म्हणून तुम्हाला बघायला मिळेल योगेश भाऊचं काय फर्स्ट पेमेंट आहे. पूजा, तुझी काय प्रतिक्रिया आहे किंवा तो काय बोलच नाही म्हणजे तो बघतेच फक्त, काहीतरी सांग आपल्या फॅमिलीला. आता थंबनेल बघून फॅमिली म्हणून पूजाने बी असं केलेलं आहे की योगेश भाऊला, सांग काहीतरी दोन शब्द.
काय सांगायचं, सगळं सांगितलं की आता तुम्ही दोघांना बी. तर कसं आहे, स्वतः मेहनत करून चार पैशातला दोन पैसे जरी आले तर माणसाला समाधान वाटतं, पण दुसऱ्याचं लुबाडून काय समाधान भेटतं का?
पण तुझ्याकडनं बी काहीतरी अपेक्षा येते काय त्या?
जसं आपण स्वतः जे पैसे भेटतात त्याच्यातनं जे समाधान भेटतं ते दुसऱ्याचं लुबाडून समाधान भेटत नाही. आणि आता त्यांचे आई वडील तुम्हाला माहिती आहे ती कशी कशी थकल्या, ती ती एकटा आहेत आणि त्यांचं घेऊन एवढं मोठं पाप आम्ही कुठपर्यंत घ्यायचं डोक्यावर त्यांचं लुबाडून.
लय काय नाही सांगत, पण माझी इच्छा आहे की योगेश भाऊचं घर लवकरात लवकर उभा करावं, आज सगळ्यांनी भरभरून साथ द्यावी. माझी तर साथ राहणारच आहे, आहे का नाही? योगेश भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
काय सांगितले की मी आता, ही तुमची साथ अनमोल साथ आहे, मला अशीच द्या. मला तुम्ही जशी पूजा त्याला बहीण मानली तशी मी सगळं तुम्हाला सगळ्याला भाऊ बहीण पहिल्यापासूनच मानलेलं आहे. आणि तुमचं असंच ह्या दुबळ्या भावावर प्रेम असंच राहू द्या. आणि मला ह्या दुबळ्या परिस्थितीत तुम्हीच वर काढू शकताय. तुमची साथ असेल तर निघणार आहे, मी एकटा काय करू शकणार आहे तेव्हा.
बरोबर आहे. आणि म्हणजे एक तुमच्यासाठी एक खास गाणं म्हणतोय.
आणि डोक्यात नव्हतं माझ्या बरं का चॅनल, त्यांनीच मनोज भाऊनच डोक्यात आणून दिलं चॅनल काढायचं.
आता एखाद्या भावाची कशी परिस्थिती गळगळीची असते, एखादा भाऊ श्रीमंत असतो आणि श्रीमंत भाऊ असतो तो भाऊ कधी बहिणीकडे बघत नसतो किंवा त्याच्या प्रपंचामध्ये कधी लक्ष देत नसतो, काय नसतो. तर मग अशीच एक दुबळी बहीण भावाला काय म्हणत असते बघा, की भावाला गर्व आलेला असतो त्याच्या श्रीमंतीचा, घमेंड आलेला असतो, म्हणून ती बहीण एका गीतातून त्या भावाला सांगते. ती मी तुम्हाला एका थोडक्यात सांगतोय. आम्ही मिळून कार्यक्रम करतो सगळे, त्याच्यामुळे आम्ही कार्यक्रम काय करतो ते तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, दाखवतो. एक बहीण भावाला म्हणते, नको करू घमेंड दादा श्रीमंती पायी. बहीण काय म्हणते, नको घमेंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
असं म्हणजे एखादा भाऊ श्रीमंत असला तर बहिणीचं हाल असते, तर भाऊ गरीब असला तर बहीण चांगली असती. तर एकमेकाने एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे. तुम्हीच सांगा, बहिणीनं भावाला सपोर्ट केला पाहिजे का नाही पाहिजे? कसं वाटतं, केला पाहिजे का नाही पाहिजे?
केलं पाहिजे.
हां, मग काय करू शकत नाही.
एकटा माणूस कधीच काही करू शकत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही तसं एकटा काहीच करू शकत नाही. एक दोघाची तिघाची चौघाची साथ असेल तर माणूस परिस्थितीनं पुढे जाऊ शकतो.
म्हणून तुमच्या मनातले गैरसमज दूर करण्यासाठी आजचा व्हिडिओ केला आहे. घरपरपंचावर योगेश भाऊ दिसतील, आम्ही त्यांच्यावर दिसल, ह्याचं काही वाईट वाटून घेऊ नका. आता तुम्ही योगेश भाऊच्या तोंड ऐकलंय, आम्ही काय ब्लॅकमेल करत नाही. आता प्रमोशनसाठी बरंच माणसं फोन करते ती, अमकं तमकं करते ती का नाही? पण तसं काही नाही, का तर आम्ही संगमगच आहे, त्याच्यामुळं वेगळं काहीच नाही ह्याच्यामध्ये.
पुरावे म्हटलं तर पहिलं जुनं लय व्हिडिओ आहेत,
हाय तर मी दाखवलं किती दिवशी
नाही देवाच्या ह्याच्यात तर पहिल्यापासूनच आहे.
लय व्हिडिओ आहेत.
आम्ही टेकडीला गेलतो का, त्या दिवशी कमेंट आलती एक, त्यावेळेस मी दावले तर पोरं बाबा 1-2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी आपण चॅनल चालू केल्या केल्या योगेश भाऊचा व्हिडिओ आहे. पुन्हा गणूच्याकडं नळदुर्गाला गेलतो तवा जेवताना व्हिडिओ काढलेला आहे, ती मी दाखवलेला आहे फॅमिलीला.
पोरांचा बड्डे असू द्या किंवा माझा असू द्या किंवा त्यांचा असू द्या, ती प्रत्येक व्हिडिओ मध्ये आहेतच. बड्डेला किंवा काय घरातला कार्यक्रम असला की योगेश भाऊ हे असतातच. माझे आई वडील जरी नसले तरी योगेश भाऊ असतातच, कशाला नाही कशाला.
उलट आई वडील नसते पण मी प्रत्येकालाच असतो,
आता कालच्या आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला कोणी नव्हतं, पण म्हणली माझ्या भावाला तेवढं बोलवा.
मी चालतो.
त्याला
आणि लग्नाला आलतो आणि ज्यावेळेस <laughs> लग्नात पाया पडलेला 20-20 रुपये दिले मला आठवत
<laughs>
8 वर्ष झाले असतील लग्नाला.
एक कमेंट आली की योगेश भाऊ कोणतं तुम्ही पैसे घेत जाऊ नका.
हा, ते आमच्या लग्नाच्या वाढदिवसात पैसे घेत जाऊ नका. पण असं झालं असतं, आम्ही जर पैसे घेतलं नसतं तर भाऊ नाराज झाला असता.
10
म्हणा
मी का
रुपये देऊ द्या कोणी बी, गिफ्ट कधी माघारी द्यायचं नाही बरं का.
माझं का पैसे घेतलं नाही तर
परिस्थितीने दिलेलं असं काय दिलं होतं, काय 100-100 रुपये दिलं होतं.
ते त्यांनी दिलेलंच आमच्यासाठी लाख मोलाचं पैसे आहेत माहिती आहे का. पण ती जर घेतलं नसतं तर तुम्हाला नाराज वाटली असते का नाही, माझं पैसे घेतलं नाही ते.
मला कसं होतं, काही गोष्ट आपण चांगली करून म्हणजे किंवा मला नाही पटले ना की आपलं मला डोक्याला टेन्शन लगेच माझं लय टेन्शन येतं माझं.
येत तर टेन्शन आहे का तुम्ही, अशा बारीक बारीक गोष्टी असते ती मलाच फक्त माहिती आहे त्या,
कसं आहे योगेश भाऊचा स्वभाव आणि आमचा स्वभाव त्याच्यात बदल आहे. आम्ही जर निगेटिव्ह कमेंट आले तर लगेच डोक्यातनं काढून टाकतो, डिलीट करतो, पण ह्यांना लगेच टेन्शन येतं.
मला ते
म्हणजे मनावर घेते हो असं म्हणजे.
मी ती दिवशी म्हणलं काय पण कमेंट मी कधी असं आजपत्र बघितलंच नव्हतं ना, त्यामुळे मी म्हणलं मला मनोज भाऊ चॅनलच नको कडायला, म्हणलं काय पण लोक कमेंट करतात, म्हणलं जाऊ द्या कमेंट आपण बंदच करून टाकू म्हणलं, पण नको म्हणलं. इतकी काय काय इतकी प्रेमळ माणसं आहे ती ना इथली यूट्यूबमधली, इतकी प्रेमळ म्हणजे इतकी जीव लावते ती, इतकी खरंच सख्या बहिणीच्या सख्या आईच्या वरची सुद्धा जीव लावतात लोक. पण नको म्हणलं कायचे ह्याच्यातनं कळतं बरंच, नको म्हणलं.
बरं, आमच्या यूट्यूब फॅमिलीचं सगळ्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो सगळेजण, आणि एवढं बोलून आम्ही निरोप घेतोय आता.
आणि आमच्याकडून काही चुकून शब्द गेला असेल तर आम्हाला खरंच माफी असावी, तुमच्या समोर न तर मस्त काय, आणि काही चुकून गेला असेल तर माफ असावी.
तर खरंच माफी असावी सगळ्यांसाठीच. <laughs>
आणि इथून पुढचं तुमचं सहकार्य असू द्या, तुमच्या सहकार्यानंच पुढे जाणार आहे आम्ही.
असंच सपोर्ट करत राहा, अशीच साथ देत राहा. धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.